नमस्कार मित्रांनो, 2023मध्ये ज्या शेतकऱ्यांचं शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे हे तात्काळ त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून खूप मोठी निधी ही मंजूर करण्यात आली आहे. यासाठी शासन निर्णयसुद्धा घेण्यात आला आहे. तर यामध्ये कोणता विभाग असणार आहे, कोणत्या विभागातून कोणकोणते जिल्हे असणार आहे, निधी किती रुपयांचा असणार आहे, या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिके, शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा 23 जानेवारी 2024 रोजीचा शासन निर्णय आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून हा विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग अन्वये अतिवृष्टी, पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता व इतर नुकसानीकरिता बाधितांना मदत प्रदान करण्यासाठी शासनाची मान्यता देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे शासन निर्णय महसूल व वन विभाग 28/7/2023 व दिनांक 9/11/2023 अन्वये काही बाबींवर विशेष दराने मदत देण्याचा निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये मार्च ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिके व शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर यांच्याकडून दिनांक 7/12/2023, दिनांक 13/12/2023, दिनांक 19/12/2023 व दिनांक 5/1/2024 या पत्रान्वये निधी मागणीचा प्रस्ताव हा शासनास प्राप्तसुद्धा झाला आहे. तर मित्रांनो, यामध्ये शासन निर्णय काय सांगतोय पहा. मार्च ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमीन, मालमत्ता व इतर नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 2,75,30,000 रुपये इतका निधी हा वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर आता यामध्ये कोणता विभाग असणार आहे आणि कोणत्या विभागात कोणते जिल्हे असणार आहेत हे समजून घेऊयात. जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत शेती पिके व शेतजमीन व इतर नुकसानीकरिता 23 जानेवारी 2024 सोबतचे हे प्रपत्र आहे. ऑगस्ट सप्टेंबर 2023 प्रस्ताव दिनांक आहे 7/12/2023, यामध्ये जिल्हा असणार आहे चंद्रपूर. ऑगस्ट ते ऑक्टोबर 2023 प्रस्तावाचा दिनांक आहे 13/12/2023, जिल्हा आहे गडचिरोली. ऑगस्ट ते ऑक्टोबर 2023 19/12/2023, जिल्हा आहे भंडारा. आणि जून ऑक्टोबर 2023 5/1/2024 भंडारा या सर्व जिल्ह्यासाठी. तर नागपूर विभागातील या जिल्ह्यांसाठी 2,75,30,000 रुपये हा इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचा असा हा शासन निर्णय होता, महत्त्वाचा असा हा GR होता. हा GR download करण्यासाठी टेलिग्राम ग्रुपला ह्या GRची लिंक देण्यात आलेली आहे, तिथून तुम्ही ही लिंक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.